या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे संचलनासंदर्भातली. रॅपिड फोर्सकडून येवला शहरात संचलन. आगामी शनिवार व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात रॅपिड फोर्स यांनी संचलन केले. राजकीयदृष्ट्या येवले शहरात महत्त्वाचे स्थान असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व सणवार यांच्या पार्श्वभूमीवर येवले शहरात रॅपिड फोर्स यांनी शहरामध्ये रूट मार्च केले. शहरात व तालुक्यात शांतता प्रस्थापित राहावी व कुठल्याही गालबोट लागू नये, तसेच येवला शहर पोलीस स्टेशनचे मुख्य विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे API Nilesh Lokhande, Ganesh Sangle, police हवालदार शिंदे, कापसे, आवाड, डेप्युटी कमांडर शशिकांत रॉय, इन्स्पेक्टर कृपाशंकर स्वामी आदींनी यावेळी सहभाग घेतला. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.